काय रे माऊली, काय करू राहिला?
अरे बोर होऊ राहिलं लई. कोणीच नाही खेळायला इथं.
चल ना मग काहीतरी खेळू, चल इकडं.
काय खेळायचं रे?
क्रिकेट.
नाही.
कबड्डी.
नाही.
खो खो.
नाही.
मग काय खेळायचे तूच सांग.
आराधना.
हा चल आराधरी, पण तिसरा तिसरा लागल ना आपला.
तो पतलू नाही का, तो पतलू, त्याला घेऊ चला आपण.
हा. मग चल.
तो येईल का पण?
हा मग येईल ना, चल. तुला माहिती येईल.
ए पतलू,
काय हं?
पतलू, चल खेळायला.
चल ना पतलू.
खेळायला? अरे मी मम्मीला विचारू का माझ्या?
मम्मी कुठे आहे तुझी पतलू?
हो विचार.
मम्मी आहे ना घरात.
आवाज दे मम्मी.
मम्मी,
काय रे पतलू?
मम्मी इकडे ये ग.
आले आले.
काय करते मम्मी तू?
स्वयंपाक करत होते.
स्वयंपाक?
हा.
मम्मी तरी मी म्हटलं मला वास काय येतोय घरात, कसली भाजी केली ग आज?
वांग्याची भाजी केली.
मम्मी वांग?
हा. तुला आवडती ना?
अय्यो, मला तर लय वांगी आवडता ना मम्मी.
हा मग.
हो, मी आता दोन दोन वांगे खाणार मम्मी.
बर बर, चालेल चालेल.
हं? बरं मम्मी, हे मुलं आले बघ ना इथं, माझे मित्र आहे ना हा माऊली.
हा, काय म्हणता ते?
हं? आणि हा वीरा सुद्धा माझा मित्र आहे बरं का.
हा का? बर.
मम्मी, हे मुलं आता आले, हे म्हणताय काय माहिती का, पतलू चल काहीतरी फिरायला जाऊ.
हा,
आराधना खेळू.
हा, काहीतरी खेळायला जाऊ.
पण थोडा वेळच जा हा. पतलू.
नाही, एक तास.
हा, एक तासभर. हा हा, जा.
चल मम्मीची परमिशन घेऊ आपण एक तास. हा मम्मी,
जाऊ ना हो तुझी मम्मी.
हा, बोल ना.
मम्मी पप्पा नाही बोलणार ना काही?
नाही बोलणार, मी सांगा त्यांना काय एक तासात येणार तू.
तेव्हा मम्मी तू किती छान आहे ग.
हा हा, चल.
मम्मी जा तू आता तुझं काम कर,
हो. हा, बरं बरं.
चल पतलू चल.
मी जातो.
चल बरं, शाळेत का बरं नाही आला?
हा, चला अरे हा, मी ते तुम्हाला सांगायचं विसरूनच गेलो बघा. अरे काय झालं माहिती का, अरे मी इथे आलो ना, मम्मी मला म्हणली शाळेत जा, तर मम्मी म्हणलं ठीक आहे मम्मी मी जातो शाळेत.
हा.
आणि मग मम्मीने मला नाश्ता आणला. हो, इथे बसलो असा मी बरं का, इथे बसलो असा नाश्ता खायला.
हा,
आणि नाश्ता खाताना हा
मग काय झालं? हा.
मग काय झालं?
मग अरे काय झालं माहिती का, मी असा चमच्याने ना भात हात घेणार, तोच माझ्या पायाखालून असा मोठा साप आला बाई.
अरे बापरे.
बाबू,
हो, अरे मी पटकन अशी उडी मारली.
ए पतलू, तुला ना टीचर मारणार आहे.
हम्म. अरे मी सांगतो ना, मी मॅडमला मी माफी मागल का आमच्या घरात मोठा साप निघाला.
अरे आज ना दादा निबंध नाही दिले होते.
हा, दादा निबंध दिले टीचर.
बस जाऊ दे मग, मी तुझी वही घेईल आणि ते निबंध लिहून घेईल.
तू आई, मी तुला ना निबंधाची वही देतो, चला.
चालेल चालेल, हो चालेल, ओके.
तो मराठीची देईल, मी इंग्लिशची देतो.
तुम्ही माझे खूप जवळचे मित्र आहेत ना तुम्ही.
चल आता.
बरं चला आता खेळूया आपण, चला जाऊ दे आता आपण शाळेचं नंतर बोलू.
हो.
हा
आपल्याला आराधरी खेळायची.
चला. हं? मी काय म्हणतो, अरे पण आपल्या तिघांमध्ये आराधरी होईल का रे?
हो.
मग एक काम करा ना, अजून ते याला बोलवा ना, सुनीलला बोलवा.
तू सुनील ना, तू ना क्लासला यायला तो सुनील.
अरे पण आपल्या तिघांमध्ये काय खेळणार रे आपण?
जाऊ दे रे माऊली, ती पोरं ना उगाच करत्या भानगडी करीत.
आराधरी खेळू ना आपण. हा ना, मी करत्या, भानगडी करत्या, आपल्याला शिव्या देत्या.
बरं चला, करा सुरू, चला चला दोघांनी चला.